नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातील आता शेवटचा गुरुवार येत्या सव्वीस डिसेंबर रोजी येत आहे. तर या दिवशी आपण लक्ष्मीचे महालक्ष्मीच्या व्रताचे उद्यापन करणार आहोत आणि उद्यापन करून आपल्यावरती लक्ष्मी कृपा कायम राहावी, तसेच आपल्या मनातील मनोकामना इच्छित कामना पूर्ण व्हावी याकरता अतिशय सोपे असे काही उपाय देखील या दिवशी करायचे आहेत. ते उपाय मी आता तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. आणि मार्गशीर्ष महिन्यातील चारही गुरुवार आपल्या स घरातील महिला मनाने आनंद आनंदी राहून अगदी छानपणे व्रत करतात आणि उद्यापन देखील करतात. तर त्याचा आपल्याला सकारात्मक असा परिणाम दिसून येतो आणि आपल्याला लक्ष्मीदेवीची कृपा व्हावी यासाठी हे काही उपाय अतिशय सोपे आहेत, तर तुम्ही नक्की करावेत. तर ते असे आहेत. तर या दिवशी म्हणजेच लक्ष्मीच्या मार्ग मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी पृथ्वीवर लक्ष्मीदेवीचा वास असतो. यामुळे देवी लक्ष्मी ज्यांच्या घरी स्वच्छता असेल त्यांच्यावरच प्रसन्न होते. यामुळे घर नेहमी स्वच्छ असावे याची दक्षता तुम्ही या दिवशी नक्की घ्यायची आहे. या दिवशी घराच्या अंगणात रांगोळी काढावी, यामुळे लक्ष्मीदेवी प्रसन्न होते. गुरुवारी लक्ष्मीदेवीची पावले आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर लावावे किंवा काढावीत. असे करणे खूपच शुभ मानले जाते. यामुळे देखील धनलाभ होतो. लक्ष्मीदेवीची कृपा प्राप्ती व्हावी यासाठी भगवान विष्णू आणि लक्ष्मीदेवीची पूजा करावी. या दिवशी देवीला खीर नैवेद्य म्हणून दाखवावा. तसेच भगवान विष्णूंना गूळ आणि चणे अर्पण करावे. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी गाईला गूळ, चण्याची डाळ आणि हळद मिसळून खाऊ घालावे. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. या दिवशी गाईला टिळा लावून गाईची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. रोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघांचाही आशीर्वाद प्राप्त होतो. मार्गशीर्ष महिन्यात तुमच्या भक्तिभावाने देवी लक्ष्मीला प्रसन्न केले तर आपली गरिबी दूर होऊन महालक्ष्मीचा सदैव आशीर्वाद आपल्या भक्तांवरती राहतो. तर अशा प्रकारे तुम्ही या मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी काही यापैकी काही सोपे उपाय करून लक्ष्मीदेवीची कृपा प्राप्त नक्की करून घ्या. आणि आजची व्हिडिओची माहिती कशी वाटले हे देखील कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.